नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात पुणे पीपल्स को-ऑपरेटिव्ह बँक यांना प्राप्त झालेल्या पुरस्काराची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉनव्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटण थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटण भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही चार पाच जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
मुंबई येथे संपन्न झालेल्या भव्य पुरस्कार सोहळ्यात पुणे पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेला अनेक पुरस्कार प्राप्त झाले आहेत. भारत कोऑपरेटिव्ह यांच्यातर्फे दिनांक तेवीस मे रोजी मुंबई येथे आयोजित केलेल्या भारतरत्न सहकारिता सन्मान सोहळ्यात पुणे पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेला सलग तिसऱ्या वर्षी best multi state urban cooperative bank तसंच best chairman of the year म्हणून बँकेचे अध्यक्ष सी ए जनार्दन रणदिवे, त्याचप्रमाणे best I T head of the year म्हणून बँकेचे I T head व उपसरव्यवस्थापक कैलास पवार यांना सन्मानित करण्यात आले. सदर पुरस्कार बँकेच्या वतीने अध्यक्ष सी ए जनार्दन रणदिवे, बँकेचे व्यवस्थापकीय मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुभाष मोहिते, बँकेचे उपाध्यक्ष डॉक्टर रमेश सोनवणे, संचालक सुभाष गांधी, बिपिन कुमार शहा, सुभाष नडे, विश्वनाथ जाधव, संजीव अवसले, निशा करपे, व्यवस्थापकीय मंडळ सदस्य अरुण डाके, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय भोंडवे यांनी स्वीकारला. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस अखेर बँकेने एकूण व्यवसायाचा रुपये सत्तावीसशे कोटीचा टप्पा पार केला असून यामध्ये ठेवी सोळाशे तेहतीस पूर्णांक सत्तेचाळीस कोटी तर कर्जे एक हजार त्र्याहत्तर पॉईंट एकवीस कोटी असा आहे. भारत सरकारच्या सहकार विभागामार्फत साजरे होत असलेल्या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या अनुषंगाने बँकेमार्फत वर्षभर विविध ग्राहक उपयोगी व प्रबोधनात्मक उपक्रम आयोजित करण्याचा मानस असल्याचे व्यवस्थापिका मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुभाष मोहिते यांनी सांगितले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका आणि फेसबुकला फॉलो करा. धन्यवाद.